अमेरिकन कोर्टाने फसवणूक आणि लाचखोरीचा आरोप केल्यानंतर गौतम अदानी यांना मोठा झटका बसलाय, ज्याचे पडसाद देशात राजकीय तसेच शेअर बाजारात बघायला मिळाले. न्यायालयाने गौतम अदानी आणि त्यांच्या पुतण्याविरुद्ध अटक वॉरंटही जारी केले. न्यूयॉर्कच्या फेडरल कोर्टात झालेल्या सुनावणीदरम्यान गौतम अदानी यांच्या कंपनीवर अमेरिकेतील गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आणि सौर ऊर्जेचा करार मिळवण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना मोठी लाच दिल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. 2020 ते 2024 दरम्यान अदानी ग्रीन आणि अझर पॉवर ग्लोबलला हा सौर प्रकल्प मिळवून देण्यासाठी चुकीच्या मार्गाने भारतीय अधिकाऱ्यांना 265 मिलियन डॉलर्स, सुमारे 2236 कोटी रुपये लाच दिल्याचा आरोप आहे. लाचखोरीचे प्रकरण अमेरिकन कंपनी म्हणजेच अझर पॉवर ग्लोबलपासून लपवण्यात आले. या कराराद्वारे 20 वर्षात 2 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त नफा मिळवण्याचा अंदाज होता आणि त्याचा फायदा घेण्यासाठी खोटे दावे करून कर्ज आणि बॉन्ड उभारले गेल्याचेही म्हटलं जाते. मात्र या आरोपानंतर लगेचच एक निवेदन जारी करून अदानी समूहाने अमेरिकन तपास संस्थेचे आरोप पूर्णपणे फेटाळून लावले. या प्रकरणात एकूण तीन प्रकरणांतर्गत आरोप निश्चित करण्यात आलेत, ज्यामध्ये FCPA म्हणजे फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्टचे उल्लंघन करण्याचा कट, जमा निधीच्या संदर्भात अदानींना सिक्युरिटीज आणि वायर फ्रॉडचा आरोप व न्यायशुल्कात अडथळा आणण्याचे षडयंत्र याचा समावेश आहे. गौतम अदानी यांच्या अमेरिकेत आरोप झाल्यानंतर सूचीबद्ध कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी पडझड झाली, ज्यामुळे पैसे गुंतवणारे गुंतवणूकदार होरपळले. या गुंतवणूकदारांपैकी एक सरकारी विमा कंपनी लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजे LIC. LICने अदानींच्या सात कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असून यामुळे LICला 12,000 कोटी रुपयांचे नुकसान झाले. अदानी समूहावर लाचखोरीच्या आरोपानंतर समूहाच्या शेअर्समध्ये 20% पर्यंत पडझड झाली असून अदानीच्या शेअर्समध्ये घसरणीनंतर LICला अदानी पोर्ट्समधील विक्रीमुळे सर्वात जास्त नुकसान सहन करावे लागले. अदानी पोर्ट्सच्या शेअरच्या घसरणीमुळे LICला 5,000 कोटी रुपयांचे नुकसान झाले, तर अदानी एंटरप्राइजेसला 3,012 कोटी रुपये, अंबुजा सिमेंटला 1,207 कोटी, तर अदानी टोटल गॅसला 807 कोटी रुपये, अदानी एनर्जीला 716 कोटी रुपये आणि adani green एनर्जीला 592 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागला. पण असं म्हटलं जाते की DOJ आरोपामध्ये अदानी अधिकाऱ्यांनी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना लाच दिल्याचा कोणताही पुरावा नाही आणि आरोप व तक्रार केवळ लाच देण्याचे आश्वासन दिल्याचं होतं किंवा चर्चा केली होती यावर आधारित आहे. अमेरिकेच्या चुकीच्या कृती आणि निष्काळजी खोट्या अहवालामुळे आंतरराष्ट्रीय प्रकल्प रद्द करणे, आर्थिक बाजारपेठेवर परिणाम आणि धोरणात्मक भागीदार गुंतवणूकदार अमेरिकेच्या जनतेकडून अचानक तपासणी यासारखे महत्त्वपूर्ण परिणाम भारतीय बाजारावर झाले होते.
USA department of जस्टिसने आरोप नोंदवल्यापासून त्यांच्या 11 सूचीबद्ध कंपन्यांच्या बाजार भांडवल सुमारे 55 अब्ज डॉलर्सने कमी झाला होता. एकीकडे अदानी समूहातील काही कंपन्यांच्या वरिष्ठांवर अमेरिकेत लाच दिल्याचा खटला सुरू आहे, तर दुसरीकडे मुकेश अंबानी यांनी अमेरिकेत एक मोठी डील केली आहे. विवटेक कंपनी ही हेलियम तयार करते. त्याचा वापर हा औषधी विज्ञान, वैज्ञानिक संशोधन, अवकाश आणि हवाई वाहतूक, फायबर ऑप्टिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये करण्यात येतो. या कंपनीत मुकेश अंबानी यांनी मोठा करार केला आहे. भविष्यात हेलियमचा उपयोग AI आणि डाटा सेंटरच्या विस्तार आणि सेमीकंडक्टर उत्पादनासाठी करण्यात येऊ शकतो. भविष्यात हेलियमचा वापर वाढणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानासाठी हा गॅस महत्त्वपूर्ण ठरू शकतो. कम्प्युटर चिप तयार करण्यासाठी त्याचा वापर होईल. हा वायू AI आणि डाटा सेंटरसाठी महत्त्वाचा असेल. त्यामुळे रिलायन्सने भविष्यातील संधी पाहता आत्तापासूनच या क्षेत्रात उडी घेतली. त्याचा कंपनीला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.